सहहिस्सेदार सामायिक विहिरीचा खर्च देत नसेल तर काय करावे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि विहिरीचं पाणी जे आहे शेतातल्या ते कमी होत असतं. जर विहीर ही सामायिक असेल, एक किंवा अधिक सहहिस्सेदार विहिरीच्या देखभाल, दुरुस्ती आणि पाणी उचलण्याच्या खर्चात वाटा देत नसतील तर आपल्याला कोणकोणते उपाय करता येतील याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वात अगोदर आपसी समजुतीने चर्चा करून घ्या. सर्व सहहिस्सेदार एकत्र बसून खर्चाचे वाटप कसे करायचे यावर चर्चा करा. प्रत्येकाचा जो वाटा आहे तो त्यामध्ये ठरवा. जर भविष्यकाळामध्ये आपले वाद होऊ नये असे वाटत असेल तर लेखी स्वरूपामध्ये आपण ॲग्रीमेंट, ज्याला करार म्हणतात, तो सुद्धा आपण करू शकतो, ज्यामध्ये कोणाचा त्या विहिरीमध्ये किती दिवसाचा पाणी घेण्याचा हिस्सा आहे आणि कोणी किती खर्च करायचा आहे याचा सविस्तर उल्लेख आपण त्यामध्ये करू शकतो. खर्च न करणाऱ्या हिस्सेदाराला कायद्याने आपण नोटीससुद्धा पाठवू शकतो आणि त्यामध्ये खर्चाची माहिती आणि जो त्यांच्या हिस्साचा खर्च आहे तो त्यांनी द्यावा अशी मागणीसुद्धा आपण करू शकतो आणि ती खर्चाची रक्कम किती दिवसामध्ये दिली पाहिजे याची मुदतसुद्धा आपण त्यामध्ये नमूद करू शकतो. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे, जर समजा एखादा सहहिस्सेदार अशा प्रकारे विनंती करूनसुद्धा जर त्यांचा खर्चातील वाटा देत नसेल तर त्यावेळी माननीय दिवाणी न्यायालयामध्ये आपण दावासुद्धा दाखल करू शकतो. जी खर्चाची रक्कम आहे ती किती झाली, कशा कशासाठी झाली याबाबतचा पुरावा जर आपण माननीय न्यायालयामध्ये दिला तर ज्यांनी त्यांच्या हिश्श्याची रक्कम दिलेली नाही त्यांच्या हिश्श्याचा जो खर्च झालेला आहे तो वसूल करून मिळावा म्हणून आपण दिवाणी न्यायालयामध्ये रक्कम वसुलीचा दावासुद्धा करू शकतो. आणि या दाव्यामध्ये आपण विहिरीच्या वापराचा हक्क, खर्चाचा प्रमाण, इतर सहहिस्सेदारांचा सहभाग याचा सर्वांचा आधार देऊन आपल्याला तो दावा दाखल करता येतो. आणि त्या दाव्यामध्ये खर्च जोपर्यंत ती व्यक्ती देत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीने विहिरीचा वापर करू नये अशी मनाईसुद्धा आपल्याला मागता येते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व करीत असताना मिळकतीचा सातबारा, विहिरीचा वापर कसा चालतो, त्यामध्ये कोणाचे हिस्से आहेत आणि जो विहीर दुरुस्तीसाठी खर्च झालेला आहे तो कशाला झालेला आहे, कोणकोणत्या गोष्टीसाठी झालेला आहे याबाबतचे सर्व कागदोपत्री पुरावे जे आहेत ते जपून ठेवले पाहिजेत. कागदोपत्री पुरावे आपण आपल्याकडे घेतले पाहिजेत, जसं की हिशोबाच्या पावत्या असतील, जर कामगार असतील त्यांना जर आपण जर रोजगार दिलेला असेल तर त्या रोजगाराची बिलबुकामध्ये आपण त्यांच्या सह्या घेतल्या पाहिजेत आणि कशा कशासाठी खर्च झाला याचा सविस्तर हिशोब आणि त्या सहहिस्सेदाराचा प्रत्येकाचा त्यामध्ये हिस्सा किती याबद्दल सविस्तर तपशील आपण कुठंतरी नोंदवहीमध्ये ठेवला पाहिजे आणि त्या अनुषंगानं आपण जो सहहिस्सेदार या दुरुस्तीसाठी रक्कम देत नाही किंवा आपण स्वतः इतर सर्व हिस्से एक किंवा दोन सोडून इतर सर्व सहहिस्सेदार जे आहेत ते खर्च करतो आणि त्यांच्या हिश्श्याची रक्कम मागितल्यानंतर किंवा ख दुरुस्तीचे काम सुरू झाल्यानंतर मी नंतर देतो म्हणून टाळाटाळ केली जाते आणि जेव्हा दुरुस्तीचं काम पूर्ण होतं त्यावेळी ती रक्कम देण्यास ज्यावेळी नकार दिला जातो तर आपण वरील वेगवेगळ्या पर्यायाने ती रक्कम वसूल करू शकतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला शेअर करा, लाईक करा आणि आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.